आज आहे Ganesh jayanti, म्हणून आम्ही आलो आहे गणपतीच्या मंदिरात. इथे आमच्याच शेजारच्या वाडीमध्ये सोलकरवाडी इथे हा गणपतीचा मंदिर आहे आणि काय सुंदर आहे मंदिर बघा. आम्ही इथे आलो आहे नमस्कार करायला. माझ्या पण अंगणामध्ये गणपतीचं मंदिर आहेच, तुम्हाला ठाऊकच आहे, पण मी तरी इथे सुद्धा आले दर्शन घ्यायला. दरवर्षी येते मी. आणि मी हे मिठाई आणली आहे, नारळ वगैरे मी चढवलं आहे, गणपती बाप्पाच्या पायाजवळ ठेवलं आहे. आता आमचे हे नमस्कार करतात आहेत. हे बघा, हे बघा, सुंदर मंदिर आहे एकदम छान एकदम. आवाज पण आतमध्ये गाभाऱ्यामध्ये ना गुंजतोय बघा. ganpati bappa morya. सर्वांना सुखपती दे ganpati bappa. सर्वांचे काय दुःख असतील ते सगळे दूर कर आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण करा ganpati bappa.
मोरया.
ganpati bappa morya. आम्ही दोघं आलो इकडे नमस्कार करायला गणपती बाप्पाच्या. आपले विघ्न हर्ता, सगळ्यांचे दुःख दूर करणारे. या आई पण आल्यात नमस्कार करायला. आता मी तुम्हाला मंदिर दाखवते. काय छान नक्षीकाम पण केलेलं आहे बघा. हे बघा, सुंदर एकदम. हे बघा, हे Konkan गावातलं गणेशाचं मंदिर आहे, पण बघा किती छान आहे. इथे CCTV camera पण लावलेला आहे. चांगली व्यवस्था छान आहे एकदम. हे बघा, हे या मंदिराचे पुजारी आहेत संदीप हसम. हे बघा, हे पुजारी आहेत. तुम्ही इथे पूजा करता का?
नाही, हा आठवडा.
तुम्ही पूजा करता इथे? अच्छा, ठीक आहे. बघा, गणेशाची मूर्ती पण खूप छान सुंदर एकदम. आणि खूप हार पण चढवले होते, पण गणपतीची मूर्ती दिसतच नव्हती, म्हणून जसे जसे हार जसे वाढतात ना तसे तसे थोडे थोडे बाजूला काढून ठेवतात. हा ना भाऊ? हां, थोडे थोडे काढून ठेवतात, म्हणजे प्रत्येकाला दर्शन हवं, प्रत्येकानं हार घालायला हवं ना, म्हणूनसाठी त्यांच्या पायाजवळ सुद्धा ठेवतात गणेशाच्या. हे बघा, मस्त सर्व मोदक वगैरे. हे बघा, पूर्ण मंदिराला लाइटिंग पण छान केलेली आहे.
खरंच मन एकदम प्रसन्न झालं आणि मग आतमध्ये पाऊल ठेवताच ना एकदम ना अंगामध्ये शहारे आले खरंच. हे बघा, हे सर्व देवाचे हार इथे असे काढून ठेवलेत, म्हणजे दुसरे कोण येतील घालायला ना, मग त्यांना पण हार घालण्याचं आनंद मिळाला पाहिजे ना. गणपतीच्या चरणी हार घेऊन येतात. छान मंदिरचे नक्श केले बघा. मंदिराच्या एकदम बाजूलाच दरवाजातच मस्त बघा लादी बसवली आहे आणि त्याचं नक्षीकाम किती सुंदर आहे बघा. हे बघा, बाहेरून पण काय मस्त सजावट केलेली आहे. सर्व महिला आल्यात नमस्कार करण्यासाठी. बघा, हे बघा, सर्व नमस्कार करण्यासाठी आलेत. खूप मोठं मंदिर आहे. सर्वांना जेवण वगैरे आहे. सत्यनारायणची पूजा पण आहे, दाखवते तुम्हाला. हे नमस्कार करतात आहे. हे बघा, ही सत्यनारायणची पूजा सुद्धा आहे इथे. हे बघा, दोन पूजा आहेत सत्यनारायणच्या. हे बघा, आणि मंदिर खूप मोठं आहे आणि सुंदर एकदम केलेलं आहे बघा. किती माणसं बसलेत बघा आणि किती मोठं मंदिर आहे बघा. हळदी कुंकाचा सुद्धा प्रोग्राम आहे इथे. हे बघा, इथे ओम सुद्धा केलेला आहे. हे बघा, बघा आहे ना Konkan. ही मला वाटते शांती केलेली आहे, वाटते शांती केलेली आहे. कसं वाटलं मित्रांनो? व्हिडिओ आवडले असतील तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज Ganesh jayanti आहे, तुम्हाला सगळ्यांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे पूर्ण वर्ष आनंदी असो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना आहे. सत्यनारायणचे केलीचे खांब बघा काय उभे मस्त केलेले आहेत. कोकणात काय केलीचे खांब कमी नाही, हवे तेवढे केलीचे खांब मस्त. हे बघा, वरती पण काय मस्त सजावट केलेली आहे.
नाही बोलतो.